नमस्कार मैत्रिणींनो, Suhasini Suresh Pande यूट्यूब चॅनलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, जन्माष्टमी जवळ आलेली आहे. या जन्माष्टमीनिमित्त एक सुंदर गवळण मी तुम्हाला म्हणून दाखवणार आहे. ऐकूया. ऐक सखे साजणी याला धरा धरा ग कोणी. गोपाल कृष्ण भगवान की जय. ऐक सखे साजणी याला धरा धरा ग कोणी. ऐक सखे साजणी याला धरा धरा ग कोणी. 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 ऐक सखे साजणी याला धरा धरा ग कोणी. ऐक सखे साजणी याला धरा धरा ग कोणी. जात मी होते यमुनेच्या पाण्या आडवा उभा हा वाटेवरी. जात मी होते यमुनेच्या पाण्या आडवा उभा हा वाटेवरी. हात धरिले दोन्ही याला धरा धरा ग कोणी. हात धरिले दोन्ही याला धरा धरा ग कोणी. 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 ऐक सखे साजणी याला धरा धरा ग कोणी. ऐक सखे साजणी याला धरा धरा ग कोणी. तीन ताळाचे शिंके बांधिले डोळे असूनी आंधळी मी झाले. तीन ताळाचे शिंके बांधिले डोळे असूनी आंधळी मी झाले. खाऊन गेला लोणी याला धरा धरा ग कोणी. खाऊन गेला लोणी याला धरा धरा ग कोणी. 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 ऐक सखे साजणी याला धरा धरा ग कोणी. ऐक सखे साजणी याला धरा धरा ग कोणी. बसले मी होते आपल्या मंदिरी अवचित आला तुझा मुरारी. बसले मी होते आपल्या मंदिरी अवचित आला तुझा मुरारी. बांधिली दारी वेणी याला धरा धरा ग कोणी. बांधिली दारी वेणी याला धरा धरा ग कोणी. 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 याला धरा धरा ग कोणी.
ऐक सखे साजणी याला धरा धरा ग कोणी. ऐक सखे साजणी याला धरा धरा ग कोणी. एका जनार्दनी विनविते राधा शरण मी आले तुला मुकुंदा. एका जनार्दनी विनविते राधा शरण मी आले तुला मुकुंदा. हात जोडिते दोन्ही याला धरा धरा ग कोणी. हात जोडिते दोन्ही याला धरा धरा ग कोणी. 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 ऐक सखे साजणी याला धरा धरा ग कोणी. ऐक सखे साजणी याला धरा धरा ग कोणी. ऐक सखे साजणी याला धरा धरा ग कोणी. गोपाल कृष्ण भगवान की जय. मैत्रिणीनो, अतिशय सुंदर आणि ठेक्याची गवळण आहे. याचे लिरिक्स मी पूर्ण लिहून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेले आहे. तुम्हाला जर आवडली तर तुम्ही माझ्या गवळणीला लाईक करा, मैत्रिणींना शेअर करा आणि खूप आवडली तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.